ड्रायव्हर आपले लेकरं सोडून, आपली बायको सोडून कोणाला वाटलं रे बाजूला राहावं? कोणाला वाटल लेकरं, फॅमिली, घरदार है ना, हे सोडून चार पाच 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 दिवस बाहेर राहणं. पण इथल्या नेत्यानं एवढा देश लुटला की त्यांच्या हाताला काम ठेवलं नाही आणि काम न ठेवल्यामुळं काल का घरदार सोडून दिवस रात्र बाहेर पंधरा वीस हजार रुपयावर काम करणारा हा ड्रायव्हर. अनावधानानं कोणाला धक्का लागला तर हजारोचा समुदाय त्याच्या अंगावर जाणारा, त्याला मारणारा. चौवेचाळीस अंश सेल्सिअसवर गाडी गाडी जेव्हा पंक्चर होते तेव्हा त्याला टेपणी लावताना, जाक चढवताना, त्याच्या अंगातून घामाच्या धारा वाहताना कोणी पाहिल्यात का? चार दिवस घर सोडून राहायचे, एखाद्या ठिकाणी गाडी खाला खाली करायची, तिथं आठ दिवस ती गाडी थांबवायची, तेव्हा आठ दिवस तिथं मुक्काम करायचा आहे, है ना. चहा खिचडी भजावर दिवस काढायचे, कुठंतरी त्या गाडीमध्येच एखादं बघू नये, त्याच्यात भात शिजवायचा आणि खायचा आहे. कारण पगार पंधरा हजार आहे, त्या पंधरा हजारात लेकरं आहेत, त्या पंधरा हजारात पोरगी आहे, त्या पंधरा हजारात बायको आहे, घर चालवायचे, कुठंतरी एक रूम केलेली आहे, त्या रूमचा किराया आहे. आणि एवढ्यातून आपलं तो लाचार न होता, भीक न मागता स्वतःच्या स्वाभिमानानं हातात एक देशाची स्टेअरिंग घेतो आणि स्वतःचं घर चालवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या फॅमिलीला डावलण्याचा कुठल्या हरामखोरांनी प्रयत्न करू नका. रीलच्या माध्यमातून व्ह्यू वाढवण्यासाठी तुमच्याकडे करोडो विषय आहेत, पण त्या विषयाच्या माध्यमातून एखादा ड्रायव्हर असेल, जवान असेल, यांच्या फॅमिलीबद्दल बोलण्याचे कृपया प्रयत्न करू नका. अरे आपण गरीब आहेत भिकार चोटांनो, आपल्याला गरिबीचा सन्मान का नाही? एखाद्या ड्रायव्हर म्हणूनच नाही, जो काम करतो, स्वतःचं घर सांभाळतो, स्वाभिमानानं जगतो, त्याच्या फॅमिलीबद्दल बोलताना आपल्याला थोडी लाज का वाटत नाही?